काय परिस्थिती आता या संपूर्ण ग्रामीण भागामध्ये आहे, मराठवाड्यात मोठा अतिवृष्टी आहे, तुम्ही काही त्यांना मागणी?
मी एक शेतकरी आहे आणि माझ्या गावात पाणी शिरलं. काही जणांचे संसार उद्ध्वस्त आले, उघड्यावर आले. आज शेत वाहून गेलं, पूर्ण ऊस वाहून गेला, सोयाबीन वाहून गेली, खरडून जमीन वाहून गेली. हे सरकार म्हणतंय की कुठं लय अतिवृष्टी झाली आणि शेतकऱ्यांना मदत देण्यासाठी सोंग करता येते का पैशाचं? कशाला द्यायची ह्यांना मदत, कशाला पाहिजे? मला सांगा, ह्यांनी जे जाहीर केलंय ते जाहीर पण केलेलं त्यांनी टाकलं नाही. फक्त लबाड सरकार आहे. आणि ह्याच्या पुढं ह्यांनी काय दिले, जून, तीच जूनची तारीख दिली शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करू. आम्हाला तर वाटत नाही शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करतील. हे शेतकऱ्यांना आत्महत्या करायला लावतील. तातडीचं आहे की आज एवढ्या आत्महत्या वाढल्यात फक्त ह्यांच्या खोटं बोलण्यामुळं. कारण हे जे सत्तेत यायच्या आधी बोलतात एक, सत्तेत आल्यानंतर वागतात एक. ते म्हणतात आम्ही बोललोच नाही. अहो बोललात का नाही सगळ्या जनतेला माहीत आहे. जनता काय डोळे झाकून बसले नाही. तुम्ही गाजर दाखवून जे सत्तेत आलात ते आत्ता सत्तेत येणाऱ्या ज्या तुमच्या निवडणुकीत फक्त सत्तेत येऊन दाखवा. आज लाडक्या बहिणी आम्ही आक्रमक होऊन आमचे जे आत्महत्याग्रस्त आहेत, जे आमचे शेतकरी आत्महत्या करत आहेत, आम्ही रुमणी घेऊन तुम्हाला तिथं निवडून द्यायचंय का नाही ते आम्ही ठरवू.
काय करायचं, लाडक्या बहिणीची पगार गेली, म्हाताऱ्या माणसाची
ह्यावेळेस या म्हणावं गावाकडं आमच्या.
तुम्ही लाडक्या बहिणीच्या निधीवरून देखील एक प्रकरण सांगितलं होतं.
बरोबर आहे का नाही? काय करायचं, लाडक्या बहिणीला करण्याला केली आणि आमच्या म्हाताऱ्याची नवरा मुलेरीची आम्हाला घर नशेत आमची
नक्की काय प्रकार झालेला आहे?
मला सांगा,
पगारी बंद केली. आणि काय करायचं मंत्र्याला देऊन, कोण तर काय मंत्री करणार आहे?
माझ्या आज बहिणी आहेत. मला सांगा, माझ्या जर आज गाडी घ्यायची म्हणलं, मला गाडी घ्यायची म्हणलं, माझ्या घरात जर गाडी माझा नवरा घ्यायचा जर म्हणला तर माझा 1,500 बंद होतात.
हा, बरोबर आहे का नाही? हे इकडं 20 गुंडा ह्या गावाला 25 वर्ष झालं आले राहायला, काय भाषण काय करता, कुठला मंत्री काय करणार आहे हा?
माझ्या नवऱ्यानं जर गाडी घेतली तर माझा 1,500 बंद होतात.
राणा दादाला आला गावाला, मग त्याला बरोबर करते का नाही बघा मी.
म्हणून मी नवऱ्याला आणि आमच्या घरात भांडणं चालू झाली.
तर जाऊन लाडक्या बहिणीच्या पगारी केल्या आणि इंदिरा गांधीच्या आमचं घर ना शेत ना आमची पगारी बंद केल्या.
मला सांगा, आमच्या घरात भांडणं लावून सरकारला भेटलं काय? आमच्या घरात भांडणं लावले आणि त्या लाडक्या बहिणीचं 1,500 आमचे बंद होतात.
आता वर्ष झालं आमची पगार बंद आहे. का जावं का त्याच्या दारात जाऊन बसावं का राणा दादाच्या? सांभाळतो का बाबा आम्हाला?
म्हणून मी माझ्या नवऱ्याला गाडी घेऊ देत नाही.
हा, मग आल्यावरच बोलते राणा दादाला, नाही का तिला करण्याचं मला
तर आमचा भांडण कोपाला जात आहे आणि आज त्यांच्यामुळे आम्हाला घटस्फोट घ्यायची वेळ आली सरकारमुळं, कारण आम्हाला 1,500चं गाजर दाखवलंय त्याच्यामुळं.
हा बरोबर आहे. आता आमची वर्ष झालं पगार बंद केली, चालू पगार बंद केली आमची.
तर ह्या सरकारनं सरसंगट आमचे गाज जे दाखवलेलं 1,500 आहे, आमचे 1,500 बंद करावी आणि सरसंगट शेतीला हमी भाव द्यावा शेतकऱ्यांच्या आणि हमी भाव 50,000 म्हणजे 1,100 रुपये द्यावा सोयाबीनला आमच्या.
मग आता आम्हाला काम होईना ना धंदा होईना ना डोळ्याला दिसेना ना ऐकू येईना, आता आम्ही काय करून खायचं? जाऊ द्या टीव्हीवर, जाऊ द्या ना कुठं मंत्र्यापाशी आमदारापाशी जाऊ द्या, मला न्या आमदारापाशी, बरोबर बोलते.
आणि ते सातबारा कोरा करणार आहे, ते सातबारा कोरा करण्याचे 8 महिने वेळ बघायची का शेतकऱ्यांनी याची?
हा,
मला सांगा, एकही बँक असं नाही की नोटीस नाही पाठवत.
वर्ष झालं आमची पगार बंद पडली आणि 25 वर्ष झालं ह्याला आला म्हणून करत कुठं मतदान आहे का नाही?
आज म्हणती नोटीस नाही पाठवणार, तर उद्या नोटीस आलेलीच आहे शेतकऱ्यांच्या घरात. नोटीस आली की माझा शेतकरी आत्महत्या करतोय.
20 लीग आहे का आम्हाला?
मग मला सांगा, ही जमीनदारी कुणाची आहे?
बोलावं लागतं धरून सगळ्याला मंत्री लोकांना.
ही सरकारची जमीनदारी आहे. आमच्या आज आमच्या लाडक्या बहिणी म्हणतो आमचं कुंकू पुसतो का आम्हाला
हो, जरा हळू आवाज.
मला न्याय का कुठं न्यायचं तिथं?
लाडक्या बहिणी म्हणून?
या लोक मला बोलत नाहीत म्हणून बोलत जरा कमी करीत नव्हतं कधी न्या मला, मी यायला तयार आहो.
मग तू लाडक्या दाजींचं कुंकूच पुसलं, ताईचं लाड कुंकूच पुसलंस ना, तुझा मेवना आत्महत्या करायल्यावर, मग तुझे 1,500 कशाला देतो आम्हाला?
आम्हाला काय शेत ना घर ना दार ना आजे ना पचे,
आमचे 1,500 बंद कर आणि आमच्या शेतकऱ्यांची कर्जमाफी कर, सातबारा कर, अनुदान हेक्टरी 50,000 दे. आणि जे काय तू म्हणलं होतं अनुदान 18,500, आधी आता 8,500 केलं. 8,500 म्हणलं, त्यातलं 4,000च खात्यावर पडले. कुणाच्या पडले, कुणाच्या नाही. अहो तुम्हाला सांगते, ह्यांनी पंचनामे सुद्धा केले नाही तर नीटनीटके कुठले. त्यांना सांगितलेले असताना पंचनामे तुम्हाला सांगते, अहो पंचनामे तर कसं करायचे कशाचे मला सांगा. हे म्हणते की पंचनामे केल्याशिवाय यांना पैसे भेटणार नाही. पंचनामे काय पाण्याचे करतो का मला सांगा? तू पाण्याचे जर पंचनामे करीत असशील तर तुझा काय उपयोग तिथं बसल्यात खुर्चीत? तू जरा, मी म्हणते तू इथं ये, तू इमानाने येतोस आणि म्हणतोस की शेतकऱ्याला पैशाचं सोंग करता येत नाही. अरे तुझं भंगार जरी विकलं तरी शेतकऱ्याची कर्जमाफी झाली असती. तू कमीत कमी 72 कोटीचा घोटाळा केलास आणि शेतकऱ्याचं फक्त 35,000, 35 कोटीच होतं माफ करण्यासाठी. अरे तू सत्तेत येतो, रात्रीनं तुझी शपथविधी होती, तू इकडला तिकडं जातो आणि पुन्हा म्हणतो. अरे तू फक्त शेतकऱ्यांची कर्जमाफी करून दाखव, तुला आम्ही मंत्र्याच्या खुर्चीत बसू. तू फक्त येणाऱ्या 31 तारखेपर्यंतच दे, नाहीतर डिसेंबरच्या 31 तारखेपर्यंत तू कर्जमाफी दे, तुला लाडका भाऊ म्हणून अजून त्या खुर्चीत आम्ही बसू.
आपण पाहतोय की या ठिकाणी सर्व या शेतकरी महिला आहेत, उद्धव ठाकरेंच्या या संवाद दौऱ्यामध्ये त्या आलेल्या होत्या आणि एकंदरीतच संतप्त प्रतिक्रिया त्यांच्याकडून ऐकायला आपल्याला मिळते. कॅमेरामन नुरुन्ना बांदकरसह सागर सुरोसे, TV9 Marathi, Karajkheda, Marathi.
हा, निघाले इथनं, 10 मिनिटं झाले निघाले.